जय भीम साथींनो. कालच्या दिवशी महाराष्ट्रामध्ये जो काही प्रकार घडला तो अतिशय निर्लज्ज आणि निषेधार्थ असा प्रकार होता. संभाजी ब्रिगेडचे माजी प्रदेशाध्यक्ष प्रवीणजी गायकवाड यांच्यावरती शाई फेकण्याचा जो काही प्रयत्न झाला आणि त्यांना जीवे मारण्याचा सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न झाला. ही घटना सर्वप्रथम निषेधार्थ आहे आणि या घटनेचा निषेधच झाला पाहिजे. ज्यांनी ही काही घटना घडवून आणली त्यांनी यामागचं जे कारण दिलं ते कारण अत्यंत बालिश आणि हास्यास्पद कारण मला वाटतं. म्हणजे विषय नसेल तर विषय कसा उकरून काढायचा हे बरोबर यांना ट्रेनिंग देऊन पाठवलं जातं का, असा प्रश्न सर्वात प्रथम उपस्थित होतो. संभाजी ब्रिगेड ही जी काही संघटना आहे त्या संघटनेमध्ये संभाजी नावाचा उल्लेख असल्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांचा उल्लेख हा एकेरी आहे आणि त्यामुळे त्यांचा अवमान होतोय, अपमान होतोय, त्यामुळे आम्ही त्यांना काळं फासलं असं त्या प्रकारचं स्टेटमेंट किंवा अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली. ही भूमिका कुठल्याही कामाची नाही, कुचकामी भूमिका ही. छत्रपती संभाजी महाराजांचा आदर आहे का महाराष्ट्रामध्ये? 100% असला पाहिजे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे ते वंशज आहेत. पण तुम्ही जो काही प्रकार करताय हा प्रकार फक्त आणि फक्त तुमचा स्वतःचा स्वार्थ तुम्हाला साधून घ्यायचा याच्या मागून, याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही. तुम्हाला जर का छत्रपती संभाजी महाराज असतील, शिवाजी महाराजांचे विचार एवढेच आवडत असतील तर जनमानसांमध्ये तो कसे पोहोचेल याच्यासाठी तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. असल्या प्रकारचे भ्याड हल्ले करून कोणत्याही प्रकारे महाराष्ट्रामध्ये क्रांती घडणार नाहीये आणि यावरून तुमचं प्रेम कोणत्याही प्रकारे सिद्ध होत नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. गौरी लंकेश असतील, दाभोळकर असतील, असे कितीतरी बळी तुम्ही घेणार. फुले शाहू आंबेडकर विचारधारा जर का अशा कृत्यांनी मेली असती ना तर या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये ती एवढी वाढली नसती. तुमच्या अशा प्रकारचे कृत्य हे भ्याड हल्ले आणि यांना आम्ही घाबरत नाही. एवढंच जर का प्रेम तुमच्या छत्रपती शिवाजी महाराजांवर असेल, संभाजी महाराजांवर असेल, तर जेव्हा सोलापूरकर सारखे लोक वक्तव्य करतात तेव्हा तुम्ही असल्या प्रकारचे काही कृत्य करत नाही. यामागे तुमचं राजकारण आहे, याच्या मागे सरकारची छुपी भूमिका आहे का, हा प्रश्न इथे आम्ही उपस्थित करतोय. असल्या प्रकारच्या लोकांना समोर करायचं आणि नंतर स्वतः मागून आपला स्वार्थ आहे तो स्वार्थ साधून घ्यायचा, अशा प्रकारे जमणार नाहीये मित्रांनो. ही घटना जी आहे ही अतिशय आपल्या सगळ्यांना जागी करणारी घटना आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये बोलण्यासाठी सुद्धा बंदी आली आहे का, हाही प्रश्न आहे. लोकशाहीवरती धोका येऊन ठेकलेला आहे. ही शेवटची जी काही घटना आहे ही अशी प्रतिक्रिया म्हणजे प्रवीण गायकवाड यांनी प्रतिक्रिया देत असताना म्हटलेलं आहे की बाबा आपण शेवटाकडे आलेलो आहे आता, पण फुले शाहू आंबेडकर विचारधारा असेल, पुरोगामी विचारधारा असेल, ही महाराष्ट्रामध्ये आपल्याला जिवंत ठेवावी लागेल, एवढं लक्षात ठेवा. यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. मी संपूर्ण पुरोगामी चळवळीच्या नेत्यांना विनंती करतो, संघटनांना विनंती करतो की त्यांनी प्रवीणजी गायकवाड यांच्या मागे ठामपणे उभं राहून या घटनेचा जाहीर निषेध केला पाहिजे. धन्यवाद. जय भीम.